बघा, आपल्याला इथे एक वनस्पती भेटलेली आहे. दुर्मिळ वनस्पती ही, कुठं जास्त भेटते कुठं नाही अशा पद्धतीचं वनस्पती. हिचं नाव आधी ओळखून घ्या काय आहे. तर हिला जंगली हाबरेट म्हणतात, जंगली कडबा म्हणतात. आपल्या हाबरेटासारखंच फळ राहतं, पण असं पांगलेलं राहतं हे असं. हे बघा, आणि असं कणीस मोठं पिसकारलेलं राहतं, असं मोठं कणीस. हे बघा, हे इथं एक दोन तीन कणस आहेत म्हणून म्हणलं व्हिडिओ काढावा. तिथं एक आहे, तर इथं आहे. आणि ह्याच्या मुळ्या एखाद्याला नामर्दी आले, नपुसकता आलेला आहे, ह्याच्या मुळ्या जर काढून ह्याचं मुळ्याचं चूर्ण जर गाईच्या दुधासंग जर घेताय तुम्ही तर 40 दिवसामध्ये तुमचा नामर्दिकपणा आलेला आहे ते सगळा निघून जायला मदत होते फक्त अवघ्या 40 दिवसामध्ये. ह्याच्या फक्त मुळ्या काढून घ्यायच्या आणि मुळ्याचा गाईच्या दुधामध्ये एक एक चमचा सकाळ संध्याकाळ जर असा काही दिवस घेताय तुम्ही तर तुमच्या शरीरामध्ये अनेक दिवसापासून आलेले नामर्दी, अशक्तपणा, धातू पतला, शुक्राणूची कमी आणि ह्याच्यामुळं हातपाय दुखतेत अशक्तपणा येऊन, तर सगळी ही दूर करणारी एकटी वनस्पती. ह्याला जंगली कडबा, हाबरेट असे बरेच नावानं आपल्या आपल्या इकडे व म्हणतात. आता बघा हो का, तिकडं पण त्या बघा, तिकडं पण आलेले आहेत, इथं पण कणसं आले. तर हे सगळं इथं तीच आहे जंगली कडबा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. रामकृष्ण हरी.